पुढची बातमी आता रोहित पवार यांच्या वक्तव्याची आहे. त्यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. रोहित पवार म्हणतायत की राज्यातलं mahayuti चं सरकार नेते आणि आमदारांसाठी जलद काम करतं, शेतकऱ्यांसाठी नाही.
भुमरे नावाचे माजी मंत्री आणि आता खासदार आहेत, त्यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर विमानापेक्षा जास्त वेगाने दारूचे परवाने, परवाना नाही दारूचे परवाने त्यांना त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सकाळी ऍप्लिकेशन केलं, दुपारी महत्वाची अधिकाऱ्यांची बैठक झाली, संध्याकाळी प्रोसेस झालं. म्हणजे सुपर फास्ट म्हणजे सुपर डुपर फास्ट. म्हणजे हे सरकार नेत्यांच्या दारू परवान्याला एका दिवसात दोन दिवसात परवानगी देतं, पण गरिबाचा एखादा मुद्दा एखादा विषय आला तर त्याला प्रलंबित ठेवतो. हा खरा या सरकारचा चेहरा आहे. devendrafadnavis साहेब बोलत असताना अनेक वेळा खोटं सुद्धा बोलून जातात आणि बोलताना ते कधीच सरळ बोलत नाही, त्याला राजकीय रंग लावल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी बोलता येत नाही. मोठे नेते, अभ्यासू नेते, ते कदाचित 2-2.5 वर्षाच्या बाबतीत बोलत असतील, त्याच्यामध्ये 2 वर्ष करोनाचे गेले, त्यावेळेस ते जर बोलत असतील म्हणजे खरंच हास्यास्पद त्या ठिकाणी आहे. आता तुमच्याकडे तसं बघितलं तर 10-12 वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता आहे. या 10-12 वर्षात तुम्ही त्या ठिकाणी काय केलं ते तुम्ही सांगा. कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसा आहे, पण आमच्या या मराठी शिक्षकांना देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. मग या फुटी कोडी जी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला देत होता तीच कोडी जर तुम्ही या शिक्षकांना गेल्या 10 महिन्यामध्ये दिलं असतं तर मग त्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली असती का?